आ, साहेब साहेब मारू नका साहेब, हे बघ खरं सांगतो साहेब, खरं सांगतो, हे बघा मारू नका साहेब. आ, साहेब साहेब मारू नका साहेब, साहेब ऐका तुम्ही, मारू नका साहेब. बोल लवकर बोल. हा किती किती पोरींना फसवले अजून हं? किती मुलींना आहे ना लग्नाची मागणी घातली तू? किती मुलींसोबत लग्न करणार आहे? किती फसवाफसवी करणार आहे? हं? बोल लवकर लवकर, पटपट पटपट बोलायचं. व, अ, साहेब सांगतो ना, सांगतो साहेब, मारू नका तुम्ही साहेब. आ बोल लवकर बोल. स- स- साहेब साहेब फक्त म- मी सांगतो साहेब, फक्त फक्त हे बघा, ती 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 संजना संजना ती तिच्यासोबतच म्हणजे लग्न करणार होतो मी साहेब, पण अ, हे बघा साहेब मारू नका तुम्ही, चूक झाली माझी, चूक झाली साहेब, ऐका तुम्ही, चूक झाली साहेब. हम्म, चूक झाली का? चूक झाली म्हणतोस? हा माकड तोंड्या, मुलींच्या मुलींच्या भावनाशी खेळतोस, त्यांना फसवा फसवी हे करतोस का? हे धंदे करतोस तू? हा तुला माहित आहे का तुझ्याविषयी कुणी कंप्लेंट केली कुणी नाही ते माहित आहे का तुला? हा आला का तू आईबापाचं नाव रोशन करायचं सोडून सनी, हा तू असले धंदे करताय, हा लाज वाटत नाही तुम्हाला? साहेब साहेब एवढं वेळेस माफ करा साहेब, चुकलं चुकलं साहेब, माफ करा ना, माफ करा साहेब. कंप्लेंट कोणी केली साहेब? त्या संजनाने संजनाने केली का? मी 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 माफी मागतो तिची, माफी मागतो साहेब साहेब मी मी असं परत कधीच नाही करणार साहेब, माफ करा साहेब, एवढ्याच वेळेस माफ करा साहेब, ऐका तुम्ही म, साहेब. हा हॅलो.
हां हॅलो साहेब, अं, त्या पोराला तुम्ही आहे ना चांगलं धुवा जरा, चांगलं मारा त्याला. हां परत आहे ना कुठल्या मुलींच्या वाट नाही गेला पाहिजे असं करा. अं, मी तो बाहेर आलोय बघ पोलीस स्टेशनमध्ये. अं, साहेब मला जरा थोडं भेटायचं आहे तुम्हाला.
अं, बरं बरं ठीक आहे, येतो बाहेर. अं, साहेब ते ह्याच्याविषयी ज्यांनी कंप्लेंट केली ना ते सदस्य बाहेर आले ते, त्यांना तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. ठीक आहे, जावा तुम्ही बाहेर जावा, घ्या त्यांना बसून घ्या तोवर, आलोच मी पाच मिनिटात. अ, साहेब साहेब मारू नका, मी सांगतोय ना खरं, मी इथून पुढे चूक नाही करत साहेब, ऐका तुम्ही साहेब, ऐका, मी नाही नाही खू- खरं सांगतो साहेब, माफ करा मला, माफ करा. माफ माफ करायचं तुला? हा पोरींच्या तू पोरींच्या आयुष्यासोबत खेळतो आणि तुला माफ करायचं? तुला दाखवतो आता. हं? पोलीस स्टेशनमध्ये कसं असतं ना, तू कुठल्या पोरीसोबत जरी बोलायचं म्हणलं ना तरी दहा वेळा विचार, दहा वेळा नाही तुला हजार वेळा विचार करावा लागेल. हम्म. आई आई ग, आई ग, या पोलिसांच्या आईचं ह्याला सका आ किती लाताने हाणलं, काट्याने हाणलं राव, एवढं कोणी हाणतंय का? आ, काय कुठल्या पोरींना काय मी काय मारून टाकलं का का खून केलाय का काय? एवढं कोणी मारतं का? या संजना संजना आणि ते आदित्य, ते या संजनाच्या भावाने कंप्लेंट केली असेल. हा त्या संजनाने. आईला संजना तुला असं काय केलं रे का मी? हा तू कंप्लेंट करून मला एवढा पोलिसांचा आ, मार खाऊ घातला तू संजना, तुझ्या मारी तुझ्या सका. आ, आ, आईला आईला कळाल्यानंतर काय म्हणून मला माहित नाही. आ.
काय रे, हा काय विचार करतो? पळून जायचं इथून? हा, पळून जाऊन दाखव ना इथून. हं? पोलीस स्टेशन मध्ये असा विचार करतोस? आईला आता विचार करणं पण अवघड झाले. अहो साहेब, मी कशाला पळून जाऊ? नाही जात साहेब. अहो चुकलं म्हणतो ना मी. मी असं काही नाही साहेब. बघा, लय लय मारता तुम्ही साहेब. मी असं काही नाही केलेलं बघा साहेब, माफ करा तुम्ही. मी असा विचार काही नाही करत साहेब. काय झालं का विकी आईच्या गावातलं का? आह, या पोलीस एवढी मारतात का, पहिल्यांदाच माहीत झालं राहिला का आईला. ह्या पोलिसांना आईला कसलं हाणतात का काट्यांनी, लाता बुक्यांनी. आयो आईला रे, आ आईला पाणी का ताण पण लागलेला का. आईला पाणी मागितलं तर परत हाणायची. आयो लका लका आ या संजनाला.
काय कशाला बोलवलं? हा, विकीने आणि तू दोघांनी मिळून सनी मला धोका दिला ना, अंधारात ठेवलं होतं. हा, तुला माहित होतं ना मी विकीची गर्लफ्रेंड होती, आम्ही दोघं एकामेकावर प्रेम करत होतो. आता काय सांगायला आली? हं? तुमचं लग्न ठरलं का हे सांगायला आली का मला? हा, आणि कुणी दिला ग माझ्या घरचा पत्ता? कुणी दिला तुला? हा, कशाला आली इथं? इथून जायचं बघायचं आणि मला कधी इथनं पुढे तुम्ही दोघांनी भेटायचं नाही आणि मला त्रास नाही द्यायचा, कळलं का? अ, नाही नाही संजना, हे बघ हे बघ, तू विकीची गर्लफ्रेंड आहे आणि तुम्ही दोघं प्रेम करत आहात हे मला बिलकुल माहित नव्हतं. अगं अगं मला खरंच माहित नव्हतं, सिरियसली. मला नंतर कळालं माहिती का, तू तिथं आली आणि त्याला विचारायला लागले ना तेव्हा मला कळालं. आणि मला कळायला कळायला बघितलं ना तुझ्यासमोर जे मी त्यासोबत भांडण केलं ना, तर मी भांडणच केलं आणि तो मला आहे ना सार सतत मला असं हे करतोय की चुकलं चुकलं मला असं म्हणण्याचा प्रयत्न करतोय माहितीये का. म्हणजे ते तुला फसवत होता आणि मला पण फसवत होता, हे मला खरंच खरंच माहित नव्हतं. हे बघ, तू इथं कशामुळे आली ना ते सांग. हा, आणि मला तुझ्यासोबत आहे ना बोलायचं नाही आणि ते विकीचं तर मला आहे ना नाव सुद्धा घ्यायचं नाही, कळलं का? इथं कशामुळे आली, काय काम आहे माझ्याकडं? अ, हे बघ, म्हणजे मला तसं काय म्हणजे महत्वाचं काम नाहीये, पण तुझ्या कानावर घालावं म्हणून नाही आली. अ, मला तुला एकटीला सांगायचंय, जे कोण आहे ते तुझ्या पाठीमागे त्यांना लाव ना, म्हणजे तुझ्यासोबतच बोलायचं फक्त. का माझ्यासोबत काय बोलायचं एकटीच? हा, एकटीला काय बोलायचंय बोल. ही माझी मैत्रीणप्रमाणे आणि माझ्या भावाची बायको वहिनी रिया वहिनी ती, हं? तिच्यासमोर जे काय बोलायचं आहे ना तिच्यासमोरच बोल. हं? आतापर्यंत तिला सगळं लपवलं होतं तिच्यापासून, म्हणूनच मी आहे ना ही पश्चाताप करत बसली आणि मला त्रास होतोय. हं? बोल, इथं जे काय असेल ना तिच्यासमोर बोल. काय लवकर बोल पटकन. बरं बरं ठीक आहे. अगं अ, म्हणजे तू पोलीस कंप्लेंट केली का? म्हणजे हे बघ, आम्ही दोघं म्हणजे विकी आणि मी असं रोडला बोलत होतो बोलत होतो म्हणजे ना तो माझ्या मागं आला होता सॉरी म्हणण्यासाठी आणि मी त्याला सांगत होते की माझ्या मागं येऊ नको असं तसं, म्हणजे भांडणच होतं आमचं. आणि तेवढ्यात पोलीस आले आणि त्याला माझ्यासमोर एक कानाखाली पण लावली आणि त्याला पकडून घेऊन गेले. आणि ते पोलीस म्हणत होते की तुझ्याविषयी कंप्लेंट केली, तर मला म्हणजे असं तुला सांगायचं की विकीला म्हणजे पकडून पोलीस घेऊन गेले, तू केली का कंप्लेंट?
काय विकीला पोलिसांनी घेऊन गेले? अ, मी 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 नाही केली कंप्लेंट. मी खरंच नाही, मी नाही पोलीस कंप्लेंट केली. कोणी केली मला नाही माहीत. अ, कसं आहे विकी, म्हणजे कसं आहे, आपल्याला भेटून म्हणजे आपण जाऊ शकतो का, त्याला बघू शकतो का? संजना, करू दे ना कोणी, आपण नाही केली पोलीस कंप्लेंट. तू काय एवढी हायपर होती? पोलिसांनी नेलं, चांगली गोष्ट आहे ना. काय चाललंय तुझं? अ, हो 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 रिया वहिनी, हो. अम, हे बघ सोना, अ, मला काय घेणं देणं आहे ना, चांगलीच गोष्ट आहे पोलिसांनी नेलं त्याला तर. अम, त्याची त्याला कर्माची फळ भेटली ना. लय मुलींना फसवतो ना तू, मा- मला फसवलं. आमच्या रिया वहिनी सोबत सुद्धा ना ती खूप खूप आहे ना वाईट वागलाय, माहिती का? खूप त्याने आहे ना त्याच्यासोबत आहे ना खूप त्याला अक्षरशः त्याला कर्माची शिक्षा भेटली. आणि तुझ्यासोबत पण तो वाईटच वागला, म्हणजे तुला पण चिटिंगच केली ना, तुझ्यासोबत पण धोकाच दिला ना. मग चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला का सांगत आली की त्याला पोलिसांनी पकडून नेलं म्हणून? तुला काय वाटतं, मी त्याला सोडवायला जाऊ का? हा, मला काय सांगू नको आणि त्याचं नाव पण नकोय. चांगलं उलट ज्याची त्याला कर्माची अं, शि- शिक्षा भेटली. आ? अ, हो ग, हो संजना, म्हणजे त्याची त्याला कर्माची फळं भेटली, पण म्हणजे मला असं वाटत होतं की म्हणजे तू केली का काय पोलीस कंप्लेंट, म्हणून मी सांगायला आली की त्याला पोलिसांनी घेऊन गेले म्हणून सांगायला आली होती. मग तू म्हणते मी नाही पोलीस कंप्लेंट केली आणि मी पण नाही केली, मग को कोणी केली पोलीस कंप्लेंट म्हणून मी आली होती सांगायला. अ, ठीक आहे संजना, काय हरकत नाही. अ, मी हेच सांगण्यासाठी आली होते. अ, निघते मी.
काय बोलते तिकडं बाहेर येऊन सनी? हा, माझ्यासमोर बोलले नाही आणि इथं येऊन काय बोलते ते? काय ग ए ए पोरे, काय बोलायचं कॉलेज काय एवढं महत्वाचं होतं? हा, बाहेर एवढं बाहेर येऊन बोलले, तिथं समोर बोल म्हणलं तर बोलले नाही.
अ, ज- झालं बोललं काकू, तेच की मी संजनाला म्हणत होते की आज महत्वाचं आहे कॉलेजमध्ये वगैरे, अ, जे अभ्यास दिलाय वगैरे ते सांगत होती मी. अ, सांगितलं मी तिला.
काय ग संजना, खरं बोलते का ती? हं? इथनं पुढं तर आमच्यापासून काही लपवू नकोस. हा, मैत्रिणीला भेटायला म्हणून सनी जाते आणि मित्राला भेटायला जात होती. हा, असं काय करू नको इथनं पुढं, नाहीतर का नाही तुझ्या आई बाबाला ना तू एकदाच मारून टाक बाई. टेन्शन देऊ नकोस आणि आमच्यापासून काही लपवू नकोस. बाद झाला आता तुझं ही नाटकं.
अ, नाही नाही काकू, असं काहीच नाहीये. अ, तिला कॉलेजचं सांगायला आली होती. अ, अ, संजना, अ, येते मी. अ, काकू येते मी. अ, तिला सांगितलं अभ्यासाचंच होतं ना, अ, ती जरा थोडी टेन्शनमध्ये माहीत होतं मला, पण ती कॉलेजला नाही ना आली दोन चार दिवस, म्हणून मी तिला सांगितलं अ, असं असं आपलं अर्जंट आहे कॉलेजमध्ये अभ्यास वगैरे, अ, म्हणूनच. अ, येते मी संजना, अ, येते, बाय.
संजना, खरं आहे ना ते? खरंच होतं का? कॉलेजचं सांगायला आली होती का? हा, का काय लपवते अजून? अजिबात लपवायचं नाही बरं का. लय त्रास दिलाय तू आतापर्यंत. आता तरी जरा नीट वाग, चांगल्या मुलीसारखी वाग. हा, आमचं नाव कमाव जरा थोडंसं, घालवू नको सगळ्या दुनियासमोर.
अ, नाही नाही आई, ती मुलगी ती काय त्यासाठी तर मी संजनासोबत आली होती, पण अ, ती मुलगी आहे ना कॉलेजचं सांगायला ते अ, ती त्यांचा अभ्यासाचं होतं ना, गेली नाही ना संजना कॉलेजला दोन चार दिवस, तर ते महत्वाचंच होतं जरा थोडंसं लेक्चर वगैरे ते ते सांगत होते, तर त्यातलं ते संजना गेले नव्हते, त्यामुळे त्याला माहीत नव्हतं ना, एक्झाम वगैरे आलेत ना जवळ, त्याच्यामुळं. अम, तसं काहीच नाही आई, आता संजना असं काही नाही करणार.
अगं नाही नाही रिया, तू नको ही जी बाजू घेऊ नको अजिबात, कारण ही मुलगी आता एवढी छपरल्याने करायला लागली आणि एवढी नालायक कोणी वागायला लागली का नाही, तिला भानच राहिलं नाही. दुसरा एखादा चांगलं कोणी भेटलं तिच्या आयुष्यात की सगळ्यांना सगळ्यांना आई वडिलांना बहीण भावाला सगळ्यांना सगळ्यांना विसरते आणि सगळ्यांना शत्रू समजायला लागते. तसं जर आता तिने असं केलं ना, तिला आहे ना अक्षरशः माझ्या हातानेच तिचा जीव घेईल. मग नको हा, पोरगी म्हणून नकोच म्हणते, असू दे काय होईल ते होईल, तिला नाटकं झालं ते. अगं आई मग घे ना आता जीव, तुला जीवच घ्यायचा ना तर घे ना मग जीव. मी तुम्हाला हजार वेळा सांगितलं ना, झाली माझ्याकडून गलती, एकदा चुकले ना मी चुकले म्हणते ना, किती बरे माफी मागू मी आता? हा रे वहिनीने सगळ्यांनी सगळ्यांनी मला माफ केलं, तूच मला माफ करत नाहीये. काय करू सांग बरं आई, तुम्हाला अशी का बोलते ग? एखादी सासू बोलल्यासारखी सुनाला अशी बोलते तू. आई का कोण आहे काय माहित, मी किती वेळा सांगितले माझ्याकडून चुकलं चुकलं, मी सांगितलं ना आता इथनं पुढे असं नाही वागणार नाही वागणार, तरी विश्वास नाहीये तुझा. काय करू मी सांग बरं? हो नाही माझा विश्वास विश्वास नाहीये, सगळ्यांच्या विश्वासाला तडा घ- दिलास तू. आणि विश्वास म्हणते का, विश्वासाची बात करते काय तू? वर्तमान करून अजून चुरचुर चुरचुर बोलती. हा चूक केली ही केली तर अजून मलाच उत्तर देते काय उलट? हा आई बाद झालं, बा- बाद झालं आई आ- आई, आ- संजना, संजना उठ, काय झालं हिला? ए संजना, संजना काय झालं? हा ए रिया, रिया उचल उचल हिला. हा रिया चल घरात घेऊन चल, चक्कर कसं काय आली हिला अचानक? हा
हॅलो, हा आ, विकीला पोलिसांनी नेले मी कळाले आत्ताच, तर त्यासाठी सांगतोय मी तुम्हाला की विकीला पोलीस घेऊन गेले बघा. अच्छा आली होती का? ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. अं, आदित्य तू एक काम कर, अं, तिथला पोलिसाचा नंबर असेल ना तर मला पाठव जरा, सांगतो पोलिसांना. काय माहिती आहे का, पोलिसांना सांगतो जरा हाना हाणायचा जर त्यांना अधिकार असेल ना तरी सांगतो की त्याला चांगली त्याची चांगली धुलाई करा, म्हणजे पोरींना कुठल्या फसवायचं म्हणलं ना तर फसवणार नाही, चांगली झाक जिर जिरली पाहिजे. हा एवढं सांगतोय मी त्याला, बाप म्हणून सांगतोय, पण त्याला अजिबात ऐकत नाही. आईचं काय आहे माहिती आहे का, आईची पुस आहे ना त्याला, लय लाडाचा आहे ना आईचा. जरा पोलीस स्टेशनमध्ये रिमांड काढलं ना मग कळण चांगला सुधरल मग. अं, नाही नाही बघा विकीचे बाबा, आम्हाला तर काय पोलीस कंप्लेंट ही करायची नव्हती बरं का. मी तुम्हाला म्हणलं होतं तुमची तुम्ही करा, पण तुम्ही उगाच मला घेऊन गेले बघा. कारण अं, कसं आहे, आई बाबांना कळालं तर आई बाबा म्हणतात की आपल्याला तसलं ते पोलिसामध्ये पडायचं नाही, कोर्ट कचेरी नाही, ही घाबरते, त्याच्यामुळं का नाही मी नको म्हणत होतो बघा. आदित्य, मी विकीचा बाप आहे आणि मी बापानेच त्या पोलीस कंप्लेंट केली पोरावर, तुम्हाला माहिती आहे ना. हा हे बघा पाहुणं, तुम्ही काय घाबरू नका, तुमच्यावर काही येणार नाही. तुम्हाला फक्त मी काय विचारलं की इथं पोलीस स्टेशन कुठे आहे आणि माझ्यासोबत चला, एवढंच म्हणलं. तुम्ही फक्त माझ्यासोबत आलत. तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का? नाही केली, त्यामुळे तुमच्या आईवडिलांना कसलं टेन्शन येणार नाही, काय नाही. पोराविषयी बापाने कंप्लेंट केली, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. हां अं, तेवढं काय करा, मी विसरलो तेवढं, ती पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही ती नंबर आहे ना, नंबर द्या, इथून पोलिसांना फोन करतो मी. हां आणि काय करतो, फोन करून सनी काय करतो, जरा भेटायला जातो. वाटलंच नाही नाही तुम्ही फोन नंबर पाठवा मला, मग मी जातो, फोन करून पण सांगतो त्याची चांगली धुलाई करा म्हणून, आणि भेटून पण त्यांना सांगतो की चांगली त्याची धुलाई करा, त्याशी सुधारणार नाही.
अ, बरं बरं ठीक आहे विकेश बाबा, नंबर पाठवतो मी आणि मग तुम्हाला भेटायला यायचं म्हणता तर एक काम करा ना, तुम्ही या भेटायला. नंबर बिंबर पण मी पाठवतो तुम्हाला पण अं, या मग तुमच्यासोबत मी पण येतोय मग हं? या मग तुम्ही यायचं आहे तर मला आल्यानंतर इथं आलं का नाही चौकात, चौकात आल्यानंतर मला फोन करा, मी येतो तिथं लगेच. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चाल चालतंय मग, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. हां, आणि तुम्ही आईवडिलांना काय सांगू नका आणि काय नका, तुम्ही फक्त माझ्यासोबत येता एवढंच आहे, तुम्ही कंप्लेंट नाही केली. हां अं, ठेवतो मग मी. हं? अं, नाही नाही मी नाही सांगत, पण तरी अंदाज किती किती वेळ लागेल तुम्हाला, म्हणजे किती वेळात येत आहे? अं, काय झालं माहिती आहे का आदित्य, मी जरा थोडंसं ती माझ्या मुलीकडे चालू होतं तनयाकडं. ती काय झालं थोडंसं ग- आमच्या घरी थोडा प्रॉब्लेम झाला आहे, ती माझ्या मुलीच्या तिथं चालू आहे जरा. तर अं, जायचं आपल्याला पोलीस स्टेशन जायचं म्हणलं तर दोन तीन तास लागेल, दोन तीन तासांनी तुम्हाला मी फोन करतो मग जाऊ मग तिथून आपण. हं? करतो फोन, आलो का नाही चौकात आलो फोन करतो मी मग. हां, ठेवू का मग आता मी? अं, बरं बरं ठीक आहे, आल्यानंतर करा फोन. हा हा ठेवा मग, ठेवा. हो हो.
आदित्य, ए आदित्य, काय पोरग इकडे इकडे, संजय राव, संजय राव, काय झालं? चक्कर येऊन पडली. इकडे इकडे लवकर आदित्य.
संजना चक्कर येऊन पडली, आता काय झालं हिला?
ए आदित्य, अरे इकडे इकडे लवकर पटकन पळ की. अरे ती पुरेल काय झालं? पाणी घेऊन ये पाणी.
अ, हो हो आई, आलो आलो.
विकीचे बाबा कोणाशी बोलत होता फोनवर? हं? मी इकडे जरा थोडं दोन मिनिटं लगेला जाऊन आली, तर कुणाशी बोलत होता? विकी विषयी बोलत होता काहीतरी.
बसते का गाडीवर आता? हा, जायचंय ना त्यांच्या इकडे माफी मागायला, जे काय तू केलंय गोंधळ ते. हा, मी कुणाशी बोलतोय काय बोलतोय तुला काय घेणं देणं आहे? हा, विकीने काय केलं ते बघितलं ना आता, ते शानपणा करू नको. बस गाडीवर पटकन, उशीर होतोय मला, पुढच्या कामाला जायचंय अजून. तुझ्यासारखं हे नाही, काम आहेत मला भरपूर. बस गाडीवर पटकन.
अहो असं काय करताय विकीचे बाबा तुम्ही? पोराचं का काय हो का कमी जास्त काय करेल ती पोरग? त्यांनी केली चुकी मान्य करते ना, चुकी केली आहे तर नाही तर किती चुकी केली आहे तर नाही तर काय केलं बघितलं ना? हा, एखाद्या बाईचा संसार मोडला तिने, लग्न झालेल्या माणसासोबतच प्रेम केले आणि लग्न केलंय तिने, आणि पळून जाऊन पण लग्न केलं अजून. हा, तिने किती चुकी केली ती दिसत नाही पोरीने चुकी केलेली. आणि माझ्या पोराने एवढं काय केलंय तुम्ही त्याच्या हात धुवूनच मागं लागलाय. पुन्हा कुठल्या पोरीला पळून तर नाही नेलं, काय केलंय सांगा बरं? हा,
रोडला तमाशा करणार आहे का? हा, रोडला तमाशा करणार आहे का आता तू? हा, इथपर्यंत उतरली का? अरे बस ना गाडीवर लवकर, तर याच्या घरी जायचंय पुढं, परत मला काम धंदा आहे अजून. बस गाडीवर. हा, काही तर तुला रोडला मार खायचा माझ्या हातचा.
ठीक आहे, नका वरडू, बसते.